आजच्या धाराशिव येथील या जन आक्रोश मोर्चास उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित माता भगिनी, बंधूंनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर हा विषयच एवढा संवेदनशील आणि भावनाप्रधान आहे की याला नेमकं 2-3 मिनिटांमध्ये मांडायचं कसं हा प्रश्न पडतो. परंतु आयोजकांच्या सूचनेचा विचार निश्चितच केला पाहिजे. सर्वप्रथम मी संतोष अण्णा आणि सूर्यवंशी दादांना आदरांजली अर्पण करते. गेले काही दिवस ज्या राज्यामध्ये आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचा वारसा सांगतो त्या राज्यामध्ये समाजमन एवढा अस्वस्थ का आहे याचा विचार शासन केव्हा करणार आहे, किंबहुना काय करतंय याचा जाब विचारण्यासाठी मोठ्या संख्येने जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ही जनता रस्त्यावर उतरते आहे. आणि इथे मग हा विषय एका परभणी किंवा बीड पुरता मर्यादित राहत नाही. हा विषय येतो माणुसकीचा, हा विषय येतो कायद्याचा. अरे आम्ही एवढे सहिष्णू आहोत की रस्त्यात येणारी एखादी किडा मुंगी सुद्धा आम्ही चिरडून पुढे जात नाही. त्याही पेक्षा वाईट पद्धतीने कायदा जर बीडमध्ये हातात घेतला जात असेल तर मग इथे वेळीच कारवाई का झाली नाही? यापूर्वीच्या अनेक ठिकाणाहून हे बोललं गेलं की वेळीच कारवाई झाली असती तर ही अनिष्ट वेळ आज या कुटुंबावर आली नसती. ज्याला आपण म्हणतो ना काट्याचा नायटा होणं, ते झालं आणि एक दुर्दैवी जीव गेला. मग कायदा धाब्यावर बसवण्याची हिंमत कशाच्या आधारे होते? आणि ती हिंमत झाल्यानंतरही 20, 25, 30 दिवस उलटूनही सगळ्या आरोपींना अटक का होत नाही? हा जाब विचारण्यासाठी मला वाटतं आज आपण सगळे इथे जमलेलो आहोत. आणि आज शासनाला आम्हाला हेच सांगायचं आहे की आपण आरोपीवरती मोका लावलाय, चांगली गोष्ट आहे, परंतु त्याही पुढे जाऊन कायद्याच्या कसोटीवर टिकणारी चार्जशीट कायद्याने दिलेल्या मुदतीच्या आत दाखल करणं आणि या सगळ्या आरोपींना कायद्याच्याच कक्षेत आणून अधिकाधिक कठोर कारवाई करणं हे सगळ्यांचं एकमेव ध्येय असलं पाहिजे. आणि ज्या दिवशी आपण हे ध्येय साध्य करू त्या दिवशी मी म्हणेन की आपण खऱ्या अर्थाने देशमुख आणि सूर्यवंशी कुटुंबाला न्याय दिलेला आहे. सर्वांनी एकच निश्चय करायचा आहे की विषयापासून कुठेही विचलित व्हायचं नाही. जेव्हा आम्ही एक चांगला वारसा या राज्यामध्ये सांगतोय, त्याच राज्यामधलं बीड देखील एक जिल्हा आहे. आम्ही पण वारसा सांगतोय नारायणगडाचा आणि भगवानगडाचा. त्याच्यामुळे इथे दुसरा कुठलाही रंग न देता ही केवळ माणुसकीची हत्या आहे एवढं सांगून आपल्याला सगळ्यांना न्याय मिळेपर्यंत एकत्रित राहायचं आहे, एवढंच मी आपल्याला विनम्र आवाहन करते. धन्यवाद.
यानंतर मी.